नमस्कार, मी वसंत आपटे आपले जगच्या चॅनलवरती बोलतोय. श्रोते हो, रणजित देसाई यांची स्वामी ही कादंबरी प्रचंड गाजली. त्या कादंबरीत एक असा छोटासा प्रसंग आहे की एक पाणक्या म्हणजे पाणी भरणारा एक घरगडी शनिवारवाड्यात येत होता आणि त्यावेळेला माधवराव पेशवे घोड्यावरून येत होते आतमध्ये. तर त्या पाणक्याचं लक्ष पेशव्यांच्या पगडीवरच्या शिरपेचाकडे गेले आणि त्यांनी श्रीमंत म्हणून हाक मारली आणि त्यांना सांगितलं की तुमच्या पगडीवरचा शिरपेच थोडासा कल्ला आहे, तेवढा जरा सरळ करा. पेशव्यांनी तो सरळ केला, पण त्या पाणक्याला सांगितलं की तुला काम कमी पडतंय असं दिसतंय, आजपासनं तू पन्नास घागरी जर पाणी भरत असलास तर उद्यापासनं शंभर घागरी भर आणि जेवढ्या घागरी कमी पडतील तेवढे फटके खा. मला हा प्रसंग आत्ता आठवायचं कारण आपले पंतप्रधान मोदी पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत आणि त्यानिमित्तानं त्यांना शुभेच्छा द्यायऐवजी त्यांच्या कार्याचं मूल्यमापन करावं असं माझ्या मनात आलं. आता मघाचा प्रसंग पेशवाईतला जो मी सांगितला त्याच्याशी ह्याचं साधर्म्य तुमच्या लक्षात येईल की पेशव्यांच्या शिरपेचाची किंवा कार्यकर्तृत्वाची शहानिशा किंवा चिकित्सा माझ्यासारख्या पाणक्याच्या स्तरावरच्याच माणसानं करावी हे कितपत बरोबर आहे असं मला वाटलं. पण एकतर त्यावेळेला जी सरंजामशाही होती तशी आज नाही आहे, ही लोकशाही आहे आणि त्यामुळं पंतप्रधान असोत किंवा राष्ट्रपती असोत किंवा आणि कोणी असो त्याच्यावरती आम्हाला म्हणजे सामान्य माणसाला बोलायचा अधिकार आहे आणि तो घटनेनंच दिलेला आहे. आमचं विचार स्वातंत्र्य आणि आमचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे योग्य त्या मर्यादा पाळून आम्हाला ते घेता यावं अशी आपल्या घटनेनंच तरतूद केलेली आहे. त्याचा फायदा घेऊन मी आज मोदींच्या विषयी चार शब्द बोलावेत असं म्हटलं. एक अकरा वर्ष सलग पंतप्रधानपद ज्यांनी सांभाळलं, नेहरूंच्या नंतर त्यांनीच रेकॉर्ड केलं आहे. नेहरूंच्या नंतर शास्त्रीजींची कारकीर्द खरं म्हणजे चमकदार झाली, पण त्यांना कालावधीच फार कमी मिळाला, जेमतेम दीड वर्ष मिळालं, पण त्यातही त्यांनी पुष्कळ निर्णय महत्त्वाचे घेतलेले आहेत. म्हणजे पाकिस्तानचं पासष्ट सालचं युद्ध हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, पण त्याच्या आधी भारत अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण नव्हता, किंबहुना आपल्याला बाहेरून अन्नधान्यसुद्धा आणावं लागत होतं. खरं म्हणजे त्यावेळेला जेमतेम साठ एक कोटी लोकसंख्या होती, म्हणजे आजच्या चाळीस टक्केच होती, तरीसुद्धा अन्नधान्य पुरत नव्हतं.
त्या काळामध्ये हरितक्रांतीचा निर्णय त्यांनी घेतला आणि कसं का होईना अन्नधान्य आपल्यापुरतं तरी आपल्या देशात पिकलं पाहिजे असा ध्यास घेऊन शास्त्रज्ञांना कामाला लावलं. नंतरच्या काळामध्ये ही रासायनिक शेती किंवा हरितक्रांती जी म्हणतो ती थोडी आपल्याला त्रासदायक ठरायला लागली, कारण त्यामुळे जमिनी बाद झाल्या, शेती बाद झाली, प्रदूषण वाढलं. पण ते वेळच्या वेळी थांबवलं असतं पुढच्या सरकारांनी तर बरं झालं असतं आणि ते सेंद्रिय किंवा नैसर्गिक शेतीकडं वळायला हवं होतं, ते वळले नाहीत आणि त्यामुळं शेती खूप नुकसानीत जायला लागली, खर्च वाढले. पण तो शास्त्रीजींचा जो दृष्टिकोन होता तो अचूक होता आणि लवकरच त्या बाबतीत आपण स्वयंपूर्ण झालोसुद्धा. दुसरा निर्णय म्हणजे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स जो आहे तो शास्त्रीजींनी स्थापन केलेला आहे. सी बी आयसारखी संस्था ही शास्त्रीजींच्या काळात झालेली आहे. असे खूप महत्त्वाचे निर्णय शास्त्रीजींनी घेतले, पण पासष्टचं युद्ध हे सगळं त्याला कलाटणी देणारं ठरलं आणि त्यांचा मृत्यू झाला. नंतरच्या काळामध्ये इंदिराजींनी खूप जबरदस्त कारकीर्द केली. एकाहत्तर सालचं युद्ध आणि बांगलादेशची निर्मिती हे त्यांच्या दृष्टीनं फार मोठे कर्तबगारीचे उत्तुंग शिखरं म्हणावी लागतील असेच होते. परंतु आणीबाणी हा हे एक प्रकरण हे इंदिराजींच्या बाबतीत इतकं महागात पडलं की तो निर्णय पूर्णतः चुकीचाच होता. आज त्याचं मूल्यमापन करायचं झालं तर कसं काय त्यांनी त्यावेळेला केलं वगैरे. सुरुवातीचा काळ आणीबाणीचा जो होता तो खरं म्हणजे सगळ्यांना बरा वाटत होता की लोकं कामाला लागलेली होती, हम होम होंगे कामयाब वगैरे असा एक विश्वास आला होता. पण नंतर ते प्रकरण भलतंच चिघळत गेलं आणि संजय गांधी ते कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रिया वगैरे त्यात ते सगळं चौथा झाला त्याचा. पुढच्या काळामध्ये मग मोरारजींचं जनता पक्षाचा असेल किंवा मधली आदली येऊन गेलेली कोण मंडळी आली काय आणि गेली काय. राजीव गांधींना थोडासा काळ मिळाला पण ते बिचारे नवखे होते, त्यात ते बोफोर्स वगैरे ती झेंगटं त्यांच्या मागं लागली. नंतरच्या काळामध्ये काय लोक आले किती आणि गेले किती असं म्हणण्यासारखंच होतं. चंद्रशेखर असोत, व्ही पी सिंग असोत, ते इंद्रकुमार गुजराल, देवेगौडा हे आपले कट्टीवर आले आणि गेले. वाजपेयींची कारकीर्द त्यातल्या त्यात जरा सांभाळली, कारण त्यांच्या मागं फार लोक होते आणि सगळ्यांना सांभाळून घेत, म्हणजे ते खिचडी सरकार असल्यामुळं जयललितापासून ममतापासून सगळ्यांना सांभाळून घेत घेत त्यांना काम करावं लागत असल्यामुळं मुख्य विषय सगळे बाजूला राहत होते. त्यावेळेला समता पक्ष हा जॉर्ज फर्नांडिसचा, फर्नांडिस हे खरं म्हणजे कर्तबगार संरक्षण मंत्री म्हणून त्या काळात गाजले आणि कमालीचा साधा आणि बुद्धिमान माणूस तो. परंतु हे एकत्र सरकार असल्यामुळं ती समता, ममता आणि जयललिता या चक्रात वाजपेयींचं सरकार अडकलं. पुढच्या काळामध्ये म नरसिंहरावांचं असेल किंवा त्याच्या आधीचं मग नरसिंहराव होते, नरसिंहरावांनी जी खुली अर्थव्यवस्था आणली त्या काळामध्ये अर्थमंत्री म्हणून मनमोहन सिंगनी काम केलं. त्यामुळं तीच धोरणं सगळी पुढं वाजपेयींनी असोत किंवा पुढच्या काळात मनमोहन सिंगनी असोत दहा वर्ष ही रेटून नेली. पण मनमोहन सिंगांची कारकीर्द पंतप्रधानपदाची जी आहे ती अत्यंत दुर्बळ ठरली. म्हणजे तो एवढा विद्वान आणि ज चांगला माणूस होता, पण काय म्हणूया ह्या राजकीय परिस्थिती आणि त्या घराणेशाही ते सगळं त्यात त्याचं वांगं झालं बिचाऱ्याचं, आणि ते व्हायला नको होतं खरं म्हणजे, पण झालं. आणि त्यांचं दुर्बळपण हेच मोदींना सत्तेवर यायला एक फार मोठं कारण झालं. पण सत्तेवर आल्यानंतर मात्र मोदींनी इतक्या जबरदस्त आत्मविश्वासानं काम सुरू केलं होतं की त्यात कुठं कुणाला हूच हू म्हणायला जागाच राहिलेली नाही आहे. गेली अकरा वर्ष त्यांनी या पद्धतीनं जे काम केलेलं आहे त्यात एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मोदींनी अकरा वर्षात जर काय केली असेल तर भारतातल्या लोकांना, जनतेला एक प्रचंड आत्मविश्वास दिलेला आहे. म्हणजे ओबामा ज्यावेळेला सत्तेवर आले त्यावेळेला त्यांचं एक घोषवाक्य होतं, येस we can. तसं मोदींनी हा देश आपला आहे आणि भारत जगद्गुरू होणार, आपण संपन्न होणार, आपण स्वावलंबी होणार, आपण मेक इन इंडिया ही चळवळ प्रभावी करणार, असं काहीतरी जे पेटवून सोडले लोकांना ते का ते कर्तबगारी मात्र मोठीच आहे. स्वतः भ्रष्टाचार किंवा या सगळ्यापासून ते अलिप्त आहेत, संस्कारित माणूस आहे, शिबिरं किंवा प्रचारक या नात्यानं त्यांना सगळा अनुभव आहे, अतिशय सामान्य परिस्थितीतून आलेली आहेत आणि त्यामुळे ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून जनतेची नाडी त्यांनी बरोबर ओळखलेली आहे. आता अडचणी आणि संकटं ही असतातच ना, अशा वेळेलाच कर्तबगार माणसाची परीक्षा होत असते आणि त्या परीक्षेला माझ्या मते तरी मोदी पूर्णपणे उतरलेले आहेत. त्यांनी आत्ताच्या काळामध्ये भारतामध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलेलं आहे, मग ते रेल्वेचं जाळं असू दे, विमानतळ असू देत, I M A किंवा याच्यासारख्या संस्था, मेडिकल कॉलेजेस, हजारो भानगडी त्यांनी त्या केलेल्या आहेत आणि त्या सगळ्यांना एक उत्तम स्थिरता आणून दिलेली आहे. लोकांना त्याच्याबद्दलच आता विश्वास वाटायला लागलेला आहे आणि तेच त्यांच्या विरोधाचंही कारण आहे. लोकांना जळ असती ना, सगळंच चांगलं झालं की बघवत नाही, त्यामुळं मग तो विरोध होतो. परंतु तरीसुद्धा प्रशासकीय कारभार जो आहे मोदींच्या काळातला तो खालच्या स्तरापर्यंत म्हणजे ग्रामीण भागापर्यंत उत्तम झालेला आहे असं मी तरी म्हणणार नाही. कारण तो अनुभव काय माझ्यासारख्या सामान्य माणसाला नाही, तुमच्यासारख्याही लोकांना काही चांगला येत नाही आहे. किती हेलपाटे, किती कामं, ते म्हणतात सगळे एक खिडकी योजना आली, ते काय म्हणतात ते त्याला डुईंग इझी का काहीतरी त्यांचं आहे ते, ईज ऑफ लिव्हिंग, हे सगळं काय ते सांगायपुरतं आहे. ईज ऑफ बिझनेस हे परदेशी लोकांना काय आहे अनुभव मला माहीत नाही, पण आपल्या लोकांना काय फारसं चांगलं नाही आहे.
दुसरं म्हणजे आरोग्यसेवा ही त्यांनी जरी अगदी ते काय जनआरोग्य योजना, पंतप्रधान योजना वगैरे सगळ्या केल्या आहेत, पण त्या काय सहजी उपलब्ध होत नाही आहेत. म्हणजे आता आता हा विषय खरं म्हणजे महाराष्ट्र शास सरकारचा आहे, परंतु ते लाडकी बहीणसारखी जी योजना आहेत त्या योजना करताना त्याचं साधारणपणे नियोजन काळजीपूर्वक करून ते योग्य व्यक्तींना जर दिले गेले असते तर ठीक झालं असतं ना. लोकांना उकते पैसे देणं, मग ते शेतकऱ्यांना असो, दुर्बळांना असो, महिलांना असो, गरिबांना असो, उचलून पैसे वाटत फिरणं हे माझ्या दृष्टीनं तरी मोदी असोत अगर ते देवाभाऊ असोत त्यांची चूकच आहे. लोकांना काम करायला लावा ना आणि त्यांना जास्त पैसे द्या. रोजगार हमीची सारखी जी योजना वि स पागे साहेबांनी आणली त्याच्यामध्ये असला पैसा वाटत फिरायचा असला काही उद्देश नव्हता आणि ती योजनाही नव्हती. तसं ह्या काळामध्ये लोकांना काम करायला लावा. अहो, चीनमध्ये जी म्हण आहे ती आपण अगदी डोक्यावर घेऊन मिरवतो की लोकांना मास्याचं जेवण घालू नका, त्यांना एक गळ विकत घेऊन द्या, त्यांना मासेमारी करून जेवू देत. म्हणजे मासेमारी करायला त्यांना शिकवलं पाहिजे. तसं ह्या लोकांना उद्योग करायला शिकवलं पाहिजे. ज्या बायका श्रमिक महिला काम करतात, कुठं हॉटेलमध्ये काम करत असतील, धुणं भांड्याची कामं करत असतील, शेतमजुरी करत असतील, त्यांना तिथं जेवढा पैसा मिळतो, म्हणजे समजू त्यांना रोजगार दो दोनशे रुपये मिळतो, तर या रूपानं त्यांना आणखीन दोनशे रुपये सरकारनं द्यावेत ना. म्हणजे काम केल्याबद्दल त्यांना जास्त पैसे मिळू देत, पण उचलून ते सरसकट खात्यावर जमा करायचे वगैरे अशा योजना माझ्या दृष्टीनं तरी चूक आहेत. मग ती शेतकऱ्यांबद्दल असो, ते पेन्शन योजना असो किंवा काही असो. दुसरी एक मला दोष आहे असं वाटतो ह्या सरकारचा, तो म्हणजे लोकांच्या एकहाती सत्ता आहे असं लोकांना वाटतंय. भारतीय जनता पार्टीचं राज्य आहे असं वाटत नाही आहे, मोदींचं राज्य आहे असं वाटतंय. आणि हा म्हटलं तर लोकशाहीच्या दृष्टीनं एक थोडासा मागं येणार, मागं पाऊल यावं असा विचार आहे. पक्षाचं राज्य, पक्षाची धोरणं काय आहेत असं जर आपल्याला कोणी विचारलं तर आपल्याला काही कोणालाही सांगता येणार नाही. म्हणजे पक्षाध्यक्ष कोण आहे हे सुद्धा आज माहीत नाही. ते जे पी नड्डा आता रिटायर होणार, ते बाजूला होणार, नवीन पक्षाध्यक्ष, तो पक्षाध्यक्ष यायला आता पाच सहा महिने घालवले, अजून तो पक्षाध्यक्षच ठरत नाही आहे. मग पक्षाची ध्येय धोरणं ती खालपर्यंत येणार, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये म्हणजे जिल्हा परिषद किंवा नगर परिषदेपर्यंत येणार, हे कधी होणार ना? आत्ता कसं होतंय की आत्ता सरकार मोदींचं, भारतीय जनता पक्षाचं सरकार वाटतच नाही आहे, मोदींचंच वाटतंय. आणि मोदी जर उद्याच्या निवडणुकीतून बाजूला झाले, वयाची पंच्याहत्तर झाली आता त्यांना, किती दिवस बिचारे काम करतील ते तरी करतायत, हे जास्तच आहे, करावंही हरकत नाही. त्यांची तब्येत आणि हे ते बघितलं तर शंभर वर्षसुद्धा करतील, करायला काहीच हरकत नाही. परंतु तो पक्षाचा कार्यकर्ता म्हणून पंतप्रधान आहे. मोदींचं सरकार म्हणजे मोदींची पक्षावरती हुकूमत असं जे झालंय तीही लोकशाहीच्या दृष्टीनं आणि पक्षीय लोकशाहीच्या दृष्टीनं, राजकारणाच्या दृष्टीनं. माझ्या दृष्टीनं ती चूक आहे. एकटे मोदी असं जे आत्ता चित्र होतंय ते होता कामा नये. नेहरूंच्या नंतर कोण असा प्रश्न आला आणि पाठोपाठ कोणतरी येत गेले, येतातच, ते काही राहत नाहीत. म्हणजे मोदींच्या नंतर कोण हा प्रश्न आपल्याला पडायचं काहीच कारण नाही. कोणतरी येत असतं, मग ते नाव योगींचं होतं, मग ते अमित शहांचं होतं, मग आणि कोणतरी येतो, गडकरी म्हणतात काय, त्याच्यात काय आपल्याला रस नाही. मोदीनंतर कोण तो यायचा तो येतोच. कदाचित मोदी नाही म्हटल्यानंतर पक्षाला कठीणसुद्धा दिवस येतील, कारण त्यांच्या विरोधात आत्ता जो प्रचार चालतोय तो खरा खोटा दुष्टावा ठेवून असेल किंवा कलुषित असेल, दुराग्रहाचा असेल, कसाही असेल, पण आजची मानसिकता लोकांची अशी आहे की त्याच्यावर फार लवकर विश्वास बसतो. भारत समर्थ झालाय असं जरी वाटत असलं तरी तो चांगल्या लोकांमध्ये ती प्रतिमा नक्कीच तयार झालेली आहे. परंतु हा आत्मविश्वास देणं देशाला ही मोदींची सर्वात मोठी कामगिरी आहे असं मला वाटतंय. काल परवापर्यंत आपण काय दुर्बळ, आपण काय गरीब, आपल्या आपल्याकडं पुष्कळ तरुणांना असं एक इवळायची विवळायची सवय असते बा, काय नाही आम्ही काय हो, आम्ही ग्रामीण भागातले, आम्हाला कोण विचारतंय, आम्हाला शिक्षण नाही, आम्ही दुर्बळ, आम्ही गरीब, आम्ही अपंग, आम्ही दलित, आम्ही अमुक, आम्ही आम्ही दुबळे, असं ते रडायची सवय होती. भारताला आत्तापर्यंत तसं वाटत होतं. आणि पश्चिमात्य देश किंवा इतर आशियाईसुद्धा चीनसारखे, जपानसारखे हे आपल्यावरती तशी कुरघोडी करत होते. आज ती परिस्थिती राहिली नाही. ट्रम्पसारखा ट्रम्प, अमेरिकेसारखी अमेरिका किंवा इंग्लंडसारखा इंग्लंड आज आपल्या तालावर नाचत नाही आहेत, परंतु आपल्या आपल्या विचारांची, आपल्या धोरणांची दखल घ्यायला लागलेली आहेत. ह्यात काय कमी आहे का सांगा ना. भारत एक कोणीतरी आहे. काल परवाच युनोमध्ये ती मानवीय अधिकाराची एक परिषद चालू होती, तर तिथे मला वाटते स्वित्झर्लंडचा तो प्रतिनिधी असं काहीतरी बडबडला की भारतामध्ये अल्पसंख्य लोकांना फारसं अभिव्यक्त होता येत नाही आणि तसं ते बरोबर नाही, भारतामध्ये त्यांनी पॉलिसी बदलली पाहिजे आणि तशी करण्यासाठी त्यांना जर काय मदत लागली तर आम्ही स्वित्झर्लंडचे लोक करायला तयार आहोत. तिथल्या तिथं भारताच्या प्रतिनिधीनं खडसावलं की अरे तुम्ही कोण स्वित्झर्लंडचे लोक सांगत बसलाय, तुमच्या देशामध्ये चार महत्त्वाचे धर्म आहेत, आमच्याकडं दहा आहेत आणि त्यातल्या पुन्हा उपजाती जाती त्या सात हजार आहेत. तुमच्या देशामध्ये चार भाषा बोलल्या जातात, आमच्याकडं सतराशे भाषा बोलल्या जातात अधिकृतरित्या. तुमची कसली लोकसंख्या म्हणले नव्वद लाख लोकसंख्या, आमची एकशे पंचेचाळीस कोटी आहे, म्हणजे तुमच्या दीडशे पट आहे, आणि तुम्ही कसले आम्हाला सांगताय, ते दिवस विसरा म्हणले. आता तुमची अशी एक कल्पना आहे की स्वित्झर्लंड म्हणजे पृथ्वीवरचा स्वर्ग, मग स्वित्झर्लंड म्हणजे निसर्गरम्य, स्वित्झर्लंड म्हणजे अतिशय आनंदी आणि समाधानी लोकांचा देश. ते म्हणले एकेकाळी असं शिकवलं जात असे, वस्तुस्थिती नशी तशी नाही आहे. तुम्ही एकदा येऊन आमच्या काश्मीरमध्ये किंवा भारतातल्या कुठल्याही खेड्यामध्ये येऊन बघा, तुम्हाला स्वर्ग काय आहे तो पाहायला मिळेल वगैरे वगैरे असं ठणाणून बोललेलं आहे.
तीच परिस्थिती त्या एक कोणीतरी बाई आहेत बा युनोमध्ये प्रतिनिधी, त्याही खडसावल्याशिवाय कमी पडत नाहीत. परवाचा पाकिस्तानचा पराभव जो झाला अतिरेक्यांच्या तळावरचा, तोही तसाच आहे. चीनच्या बाबतीत तसंच आहे. ही जी धोरणं मोदींनी राबवलेली आहेत त्यामुळं नाही म्हटलं तरी भारतीय जनतेला एक प्रचंड आत्मविश्वास आलेला आहे. आणि मोदी उद्या पाच दहा वर्षानंतर या सत्तेवरती असोत अगर नसोत, हा आत्मविश्वास चिरंतन राहिला तर भारत कमी पडणार नाही एवढं तरी नक्की आहे. मला वाटते मोदींची ही फार मोठी कामगिरी आहे. मग ते इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ते लोकांचा फायदा केला आहे, ते अमुक झालं आहे, पूर्वोत्तर राज्यांमध्ये सगळी सोयी सुख सुविधा केलेल्या आहेत. गुजरातमध्ये तर वाटेल ते चांगल्या सुधारणा केलेल्या आहेत. गुन्हेगारी उत्तर प्रदेशमध्ये बरीचशी कमी झालेली आहे, त्याला त्यांचा पाठिंबा आहे. सैन्याच्या बाबतीत तर काय दोन तीन मोठ्या मोहिमा त्यांनी केलेल्या आहेत. हे सगळं बरोबरच आहे, परंतु मुख्यतः ग्रामीण भागामध्ये तळापर्यंतचं प्रशासन, आरोग्य सुविधा या ज्या गोष्टी सामान्य माणसाला हव्या आहेत, रस्ते, वीज ह्या बाबतीत, रस्त्यांच्या बाबतीत हायवे सगळे झाले. गडकरी नेहमी सांगतात की आम्ही दिल्लीहून बंगलोरला दोन तासात जाऊ, दिल्लीहून काश्मीरला पंधरा मिनिटात जाऊ वगैरे. आपल्याला त्याची गरज नाही आहे. ग्रामीण भागातले रस्ते आज एखाद्या शहरातले किंवा मुंबईतले सुद्धा रस्ते खड्डे मावत नाहीत असे झालेले आहेत. तर हे जे प्रशासन आहे ते पंतप्रधानांच्या हातात नाही आहे, ठीक आहे, पण पंतप्रधान ते करू शकले असते. त्याचं कारण खालची संघटना, पक्षीय संघटना आणि तळातले लोक हे ढिले पडतायत असं मला वाटतं. त्याच्यावर वचक निर्माण करून सर्वसामान्य लोकांचं सामान्य आयुष्य सुखकर झालं तर त्यांना आणखीन म्हणजे त्यांच्या टोपीमध्ये आणखी मोरपिसं खोचली जातील असं मला वाटतंय. मला वाटतंय ह्या टप्प्यावरती, त्यांच्या अमृत महोत्सवी टप्प्यावरती पंतप्रधानांच्या कार्याचं एक मोजमाप एवढंच माझ्या दृष्टीनं मी केलं. तो माणूस सच्चा आहे, प्रामाणिक आहे, देवावरती देशावरती प्रचंड निष्ठा आहे, या सगळ्या दृष्टीनं ती फार मोठी विभूतीच आहे म्हणूया. पण त्यांना आमच्या दृष्टीनं काय आम्हाला एवढंच मला सांगायचं होतं. ते मला वाटते तुम्ही याच्याशी सहमत व्हाल अगर न व्हाल, पण माझ्यासारख्या एखाद्या सामान्य बुद्धीच्या माणसानं एवढ्या मोठ्या माणसाबद्दल चार गोष्टी बोलल्या हव्यात. तुम्हाला आवडल्या तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्याला अवश्य मदत करा. धन्यवाद.